गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी एक एम आय डी सीमध्ये खूप मोठी आग लागली आणि आग लागल्यानंतर जवळजवळ आठ लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि हे मृत्यू झाल्यानंतर ती नेमकी काय परिस्थिती होती, त्या आग लागण्याची नेमकी कारणं काय होती आणि आग लागल्यानंतर आग आटोक्यात आणण्यासाठी नेमक्या काय अडचणी आल्या की ज्यामुळं ही परिस्थिती उद्भवली, असे काही विषयावर आज महापालिकेमध्ये आम्ही चर्चा केली. फायरवाली लोकं होती, एम आय डी सीची लोकं होती, एम आय डी सीच्या बांधकाम विभागाची लोकं होती, महापालिकेची लोकं सगळी होती. त्या संदर्भात आज आणि खास करून मी पोलिसांना बोलवून घेतला आज की पोलिसांनी याच्यावर काय कारवाई केली, पोलिसांच्या तपासामध्ये याच्यामध्ये कोण दोषी आढळला, याही संदर्भात पोलीस डिपार्टमेंटला मी या ठिकाणी बोलवलं होतं. Solapur शहर आपण बघितलं कॉटनचा व्यवसाय करणारे खूप मोठा हब आहे आणि याच्यामध्ये हे व्यवसाय करत असताना अलीकडच्या कालखंडामध्ये त्या एम आय डी सीमध्ये खूप पायाभूत सुविधांची आवश्यकता आहे. त्या ठिकाणी रस्त्याची व्यवस्था ती अडचणीत आलेली आहे. त्यासोबत प्रत्येक कारखान्याने फायरचे जे नियम पाळले पाहिजेत त्या बाबतीत खूप गंभीर परिस्थिती आहे आणि त्याचा आढावा बऱ्यापैकी आयुक्त महोदयांनी घेतलेला आहे. ऐंशी टक्के कारखान्यामध्ये फायरची कुठली व्यवस्था नाही. एखाद्या कारखान्यात आग लागली तर ती कशी विझवावी, किंवा काही ठिकाणी सिलेंडर आहेत ते दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वर्ष त्याला रिफिलच केलं नाही, ते मुदत संपून गेलेली आहे. किंवा <clears throat> अशी गंभीर परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये तातडीनं जी ज्या ज्या ठिकाणी बेकायदेशीर बांधकाम आहे त्याची माहिती घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी फायरची व्यवस्था नाही त्या कारखान्याची माहिती घेण्याची सूचना दिलेली आहे. ज्या ठिकाणी रस्ते नाही त्या रस्त्याची व्यवस्था काय करायला लागेल याच्याविषयी आहे.
एडी जोशी ज्युनियर कॉलेज अकरावी सायन्ससाठी केंद्रीय पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू. शासनाच्या वेबसाईटवर कॉलेजला प्रथम प्राधान्यक्रम देऊन फॉर्म भरावा. पीसीएमबी ग्रुपसाठी पंधरा हजार तर कम्प्युटर सायन्स, क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक्ससाठी तेवीस हजार रुपये वार्षिक फी. नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफ. पंच्याण्णव टक्के ते अठ्ठ्याण्णव पूर्णांक आठ टक्के गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के फी माफ. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार कॉलेजचे वेळापत्रक. कॉलेज ऑफिसमध्ये त्वरित रजिस्ट्रेशन करा. संपर्क पंच्याण्णव अकरा अडुसष्ट सत्याहत्तर पन्नास आणि ऐंशी सत्याऐंशी पंच्याऐंशी सदोतीस चोपन्न.